हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी आज हे काय करत बसले असं तुम्हाला प्रश्न असेल ना, किचनमध्ये नाही, जेवण बनवताना काहीच नाही. आज आहे हे मी स्वतःच्या चेहऱ्याची काळजी घेतानाचा व्हिडिओ. तर मी करत आहे माझ्या चेहऱ्याचा फेशियल, तोही घरच्या घरी आणि अगदी पाचच मिनिटात आणि फक्त पाच रुपयांचा खर्च करून मी हे करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कोणाला आवडत असेल तर तुम्ही पण हे ट्राय करा आणि याचा काहीच साईड इफेक्ट नाही आहे आणि कुठलाही केमिकल वगैरे असं काहीच नाही याच्यात. आपला घरगुती उपाय आहे आणि हे सर्वांना परवडेल असा उपाय आहे. तर तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. हे तुम्ही आता बघा, हे मी चेहऱ्यावर पूर्ण लावलेलं आहे. तर मी काय लावलेलं आहे, तर मी लावलेलं आहे आपल्या घरात जे अवेलेबल असते त्याच्या ते म्हणजेच की लिंबू, म्हणजे लिंबूचा अर्धा चमचा रस आणि एक चमचा कॉफी पावडर. कॉफी पण सगळ्यांच्या घरी असते आणि लिंबू पण सगळ्यांच्या घरी असतो. तर तुम्हाला हे ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही आहे. पार्लरमध्ये जाऊन तासन तास बसण्यापेक्षा आणि हजारो किंवा रुपये खर्च करण्यापेक्षा आपण घरच्या घरी एकदम सेफ अशा पद्धतीने हे उपाय करून चेहरा आपला उजळ बनवू शकतो. तुम्ही पण ट्राय करा. हा लेप लावून पाच मिनिटं चेहऱ्यावर ठेवायचा आहे आणि आपला चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग तुम्ही बघा कशी जादू होते ती. तर हा मी आता माझ्या चेहऱ्यावर पाच मिनिटं ठेवलेला होता, तर माझं ते जेव्हा सुकलेला आहे ना तेव्हा मी चेहरा माझा पाण्याने धुवत आहे. तर मी एका हातात मोबाईल पकडला आहे म्हणून मी एका हातानेच माझा चेहरा क्लीन करते. तर असं नाही की मी व्हिडिओ एकदा बनवला एकदा नाही, असं नाही, मी तुमच्या समोरच लावला आणि तुमच्या समोरच ठेवलेला आहे. पाच मिनिटानंतर लगेच मी धुवला आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता आता माझा चेहरा कसा दिसतो, एकदम प्लेन असा. नाही माझ्या चेहऱ्यावर कसला डाग नाही, माझ्या चेहऱ्यावर कसला ही पिंपल नाही आहे, एकदम प्लेन असा माझा चेहरा झालेला आहे. हे आठवड्यातून फक्त तीन वेळा मी ट्राय करते आणि तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर तुम्ही पण ट्राय करा आणि याचा रिझल्ट तुम्हाला जाणवला की नाही ते मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हीच तुम्हाला विनंती आहे. तर बघा आता माझा चेहरा कसा क्लीन दिसतोय. मानेवर ज्यांच्या काळं असतं ना त्यांनी पण हा उपाय करायचा आहे. मानेवर पण तुम्ही हे लावू शकता आणि मानेवरचं काळं पण हे जाईल याच्यानी आणि तुमचे मान पण अशी स्वच्छ होईल आणि मुलायम होईल, त्वचा एकदम मुलायम अशी. तर तुम्हाला महागडे क्रीम, कसलेही महागडे प्रोडक्ट लावायची काहीच गरज नाही. एकदम नैसर्गिक नॅचरल अशी ब्युटी तुमची दिसेल. तुम्ही हे ट्राय करा आणि एकदम व्यवस्थित तुम्ही तुमचा चेहरा असा फेशियल सारखा दाखवू घे करू शकता. तर आता बघा माझा चेहरा कसा दिसतोय, आधी कसा होता. तर आता तुम्हाला दिसलंच असेल की माझ्या चेहऱ्यावर कसा ग्लो आलेला आहे. तर तुम्ही पण ट्राय करा. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही उपाय माहिती असतील तर माझ्याशी तुम्ही शेअर करा, मला कमेंट करा आणि मी पण माझ्या मला जे जे माहिती आहे ते तुमच्याशी अशी शेअर करत राहीन माझ्या व्हिडिओमधनं. तर प्लीज मला माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ बघा आणि हा उपाय ट्राय करून बघा आणि मला सांगा की नक्की तुम्हाला रिझल्ट जाणवेल. आता येत आहेत सण, तर तुम्ही तुमचा चेहरा घरच्या घरी फेशियलसारखा उजळ बनवू शकता. तर हे ट्राय करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला महागडे प्रोडक्टना जास्त खर्च करायची गरज आहे. घरच्या घरी एकदम सेफ असा हा उपाय करून बघा, नक्की ट्राय करा, नक्की सांगा मला. धन्यवाद.